आयुर्वेदिक चेकअप केलं आणि अ, तिथे आयुष्मान भारतच्या इथे पण मी बघून आले. तर अ, सगळी माहिती त्यांनी खूप छान सांगितली आयुष्मान भारतच्या इथे जे कोणी अ, होते अ, त्यांनी. आणि अ, आयुर्वेदाच्या इथे पण डॉक्टरांनी खूप छान सपोर्ट केला, खूप छान माहिती समजून सांगितली वाताबद्दलची आणि पित्ताबद्दलची, की कसं तुम्ही कमी करू शकता आणि कसं त्याच्यावरती उपाययोजना करू शकता.
एकंदरीतच या आयोजनाबद्दल तुमचं काय मत?
आयोजन खूप छान केलेलं आहे आणि अ, सुटसुटीत विभाग केलेले आहेत सगळे. कुठे महिलांनी कुठे जायचं, पुरुषांनी कुठे जायचं, आय विभागात काय आहे, एच विभागात काय, एकदम पाट्या लावून सगळं व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे.
पाट्याला
त्याच्यामुळे एकंदरीत खूप छान आणि आयोजन केलेलं आहे.
ज्यांनी आयोजन केलंय त्या आयोजकांना तुम्हाला काही मेसेज द्यायचा आहे का?
मेसेज असा नाही आहे, पण एक मी अ, म्हणजे अ, एक सांगेल की आज आम्हाला उशिरा कळलं खरं तर, त्याच्यामुळे आम्ही यायच्या आधी बरेचसे डॉक्टर्स निघून गेले होते. तर थोडंसं आधी जर कळलं असतं, म्हणजे पि- ह्या भागापुरतंच नाही, थोडंसं ह्या भागाच्या बाहेर जाऊन सुद्धा जर अ, अजून पब्लिसिटी झाली असती तर अजून लोक येऊन त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतला असता.
आपलं मानाचं आणि डोक्याचं त- तपासासाठी आलो.
डॉक्टरांनी काय सांगितलं? अनुभव कसा होता डॉक्टरांचा?
आणून डॉक्टरने तर सांगितलं सगळं याचं सगळं एकदम व्यवस्थित बरोबर.
औषधं वगैरे?
औषध वगैरे आता औषधच घ्यायला चाललो आहे तिथे. आताच झालं माझं चेकअप झालं.
औषध. आयोजकांना तुम्हाला एक काय मेसेज काय द्यायचा आहे की तुम्ही चांगलं केलंय किंवा?
नाही नाही, खूप चांग चांगलं केलं गोरगरिबांसाठी ते एकदम खूप आम्हाला खूप बोलताना अभिनंदन त्यांना की खूप छान केलं त्यांनी.
छान केलं.
एकदम खूप छान केलं.
Thank you.